आपण काल निपुण भारत पेटीत आपलं शाळेचं आलेलं साहित्य हे जे आहे बेरजेच्या जोड्या करूया हे पाहिलं. आता आणखी निपुण भारत पेटीमध्ये आपल्या करंजवन शाळेचं तुमच्या चव्हाण सरांचं एक साहित्य आलेलं आहे, ते आहे म्हणजे गणितीय करूया. आपल्याला त्याचं नाव काय होतं आपल्याकडे? मॅथ प्रोजेक्ट, आणि त्याला आपण मराठीत म्हणायचं अंकाचे चक्रव्यूह. हे मॅथ प्रोजेक्ट हे साहित्य गणिताच्या सिक्स्टीन ऍक्टिव्हिटी पूर्ण करणारं साहित्य आहे. आपण एकदा मुलांना तीन नंबर दिले तर विद्यार्थी त्यापासून जवळजवळ सिक्स्टीन क्रिया करतात. त्या कोणत्या करतात हे आपल्याला रिया वाचून दाखवणार आहे नंतर. या साहित्यामुळे मुलांना एक तासापर्यंत अंकांपासून तर भागाकारापर्यंत सर्व क्रिया अतिशय अचूकपणे झटपट रीत्याने पूर्ण करता येतात. म्हणून हे साहित्य निपुण भारत पेटीमध्ये संपूर्ण राज्यातल्या शाळापर्यंत पोहोचलेलं आहे. तर पाहूया आपली मैत्रीण रिया आपल्याला या साहित्यात काय काय करायचंय ते तुम्हाला आता वाचून दाखवणार पहिल्यांदा. नंतर ते चारही मुलं आपल्याला वीस मिनिटांमध्ये हा मॅथ प्रोजेक्ट पूर्ण करून दाखवणार आहे. ओके,
मी आज तुम्हाला मॅथ प्रोजेक्ट कसा करायचं ते सांगणार आहे. आम्ही आधी तीन नंबर घेतो, त्याचे मेक अ नंबर करतो, नंतर रायटिंग वर्क करतो, नंतर एक्सप्लेन अँड फ्रॉम करतो, नंतर राईट the next number करतो, write the next number just before करतो, ऑड इव्हन नंबर करतो, प्लेस व्हॅल्यू करतो, बिग नंबर स्मॉल नंबर करतो, कंपेरिंग करतो, असेंडिंग डिसेंडिंग ऑर्डर करतो. आम्ही ॲडिशन करतो, त्याचे त्याचे हॉरिझॉन्टल करतो, नंतर मायनस सबट्रॅक्शन करतो, मग त्याचे व्हर्टिक हॉरिझॉन्टल करतो, नंतर मल्टिप्लिकेशन करतो, त्याचे लॅटिस पद्धत करतो खाली, मग डिव्हिजन करतो. घेत आहे फोर नाईन एट. आता माझा दीपक तुम्हाला नंबर करून दाखवणार आहे.
Four hundred ninety eight. Four hundred ninety eight.
Four hundred ninety eight, four hundred eighty nine,
Four hundred eighty nine. Nine hundred forty eight.
nine hundred forty eight,
Nine hundred eighty four.
nine hundred eighty four,
Eight hundred forty nine.
eight hundred forty nine,
Eight hundred ninety four.
eight hundred ninety four.
Four hundred ninety eight.
Four hundred ninety eight.
Four hundred eighty nine.
Four hundred and eighty nine.
Nine hundred and forty eight.
Nine hundred and forty eight.
Nine hundred and eighty four.
Nine hundred and eighty four.
तुम्ही पण करताय ना तोच? ओके.
Eight hundred and forty nine.
Eight hundred and forty nine.
सोबत सर्व मुलं त्यांच्या वहीमध्ये तोच मॅथ प्रोजेक्ट तुम्हाला इथं सोडवताना दिसतील. हे बघा, हे बघा,
Eight hundred and ninety four.
प्रत्येक विद्यार्थी माझा हा या पद्धतीने मॅथ प्रोजेक्ट हा शंभर टक्के पूर्ण करत असतो आणि गणिताची जी अध्ययन निष्पत्ती आहे ती अध्ययन निष्पत्ती त्यांची या ठिकाणी शंभर टक्के प्राप्त झालेली आपल्याला इथं दिसत आहे. जो मॅथ प्रोजेक्ट विद्यार्थी करता आहेत तो सगळे मुलं करतायत. आता पुढे expanded form.
Four hundred ninety eight. Four hundred ninety eight.
प्रत्येक मुलाच्या वह्या जर आपण पाहिल्या तर प्रत्येक मुलगा तुम्हाला त्याच मॅथ प्रोजेक्टने त्याच्या त्याच्या पद्धतीने अतिशय सुंदररित्याने तो मॅथ project पूर्ण करताना तुम्हाला या ठिकाणी दिसेल.
Four hundred eighty nine. Four hundred eighty nine. Nine hundred nine hundred forty eight.
त्यामुळे गणिताची जी अध्ययन निष्पत्ती आहे आमची ती या ठिकाणी पूर्ण झालेली तुम्हाला या मॅथ प्रोजेक्टमुळे दिसत आहे.
Nine hundred eighty four.
हे बघा,
Nine hundred eighty four. Eight hundred forty nine. Eight hundred forty nine. Eight hundred ninety four.
Eight hundred ninety four.
आता पुढे आहे आपलं write in the next number. Okay, हां, next number, next number.
Four hundred ninety eight.
Four hundred ninety eight.
Four hundred ninety nine.
Four hundred ninety nine.
Four hundred eighty nine.
Four hundred eighty nine.
Four hundred ninety.
सगळे त्यांच्या त्यांच्या याच्यामध्ये आपल्याला मॅथ प्रोजेक्ट सोडवताना तुम्हाला दिसतील.
Nine hundred forty eight.
एकही विद्यार्थी एकमेकांची मदत करताना किंवा मदत घेताना आपल्याला दिसणार नाही.
Nine hundred forty eight. Nine hundred forty nine.
यामुळे या math प्रोजेक्टमुळे विद्यार्थ्यांच्या गणिती क्रिया झटपट करण्याची जी वृत्ती आहे ती माझ्या वर्गात तिथं पूर्ण झालेली तुम्हाला दिसेल.
Nine hundred forty nine. Nine hundred eighty four. Nine hundred eighty five.
Nine hundred eighty five.
Eight hundred and Four.
Eight hundred and ninety-four.
Eight hundred and ninety-five.
Eight hundred and ninety-five.
Eight hundred and forty-nine.
Eight hundred and forty-nine.
Eight hundred and fifty.
Eight hundred and fifty.
आता आपल्याला जस्ट बिफोर म्हणजे आधी येणारा जो नंबर आहे तो आपल्याला दीपक करून दाखवत आहे. बोलायचा number.
Four hundred and eighty-eight.
हां.
Four hundred and eighty-eight.
Four hundred and ninety-eight.
Four hundred and ninety-eight.
Four hundred and ninety-seven.
Four hundred and ninety-seven.
Nine hundred and forty-eight.
Nine hundred and forty-eight.
Nine hundred and forty-seven.
Nine hundred and forty-seven.
Nine hundred and eighty-four.
Nine hundred and eighty-four.
Nine hundred and eighty-three.
Nine hundred and eighty-three.
Eight hundred and forty-nine.
Eight hundred and forty-nine.
Eight hundred and forty-eight.
Eight hundred and forty-eight.
Eight hundred and ninety-four.
Eight hundred and ninety-four.
Eight hundred and ninety-three.
Eight hundred and ninety.
Very good. आता आपल्याला विराज ऑड नंबर कोणते आहेत त्याच्यातले आणि इवन नंबर कोणते आहेत ते खात्यात भरून दाखवणार आहे. चल विराज, ऑड नंबर शोध तिथं.
Four hundred and eighty-nine.
Four hundred and eighty-nine.
Eight hundred and forty-nine.
Eight hundred and forty-nine.
Even number.
Even number.
Four hundred and ninety-eight.
Four hundred and ninety-eight.
Nine hundred and forty-eight.
Nine hundred and forty-eight.
Nine hundred and eighty-four.
Nine hundred and eighty-four.
आता आपल्याला श्रेया प्रत्येक अंक घेईल आणि त्याच्यात प्लेस व्हॅल्यू कसा द्यायचा ती त्याच्या पद्धतीने ठरवेल एक एक अंक आणि त्याच्यात प्लेस व्हॅल्यू ती करणार आहे.
Four hundred ninety-eight. Four hundred ninety-eight. Four hundred.
Four hundred.
Four hundred eighty-nine.
Four hundred eighty-nine.
Eighty. Eighty. Eight hundred forty-nine.
Eight hundred forty-nine.
Nine.
Nine.
Nine hundred forty-eight.
Nine hundred forty-eight.
Eight hundred ninety-four.
Eight hundred ninety-four.
Eight hundred.
Eight hundred.
Nine hundred forty-eight.
Nine hundred forty-eight.
Nine hundred.
Nine hundred.
Nine hundred eighty-four.
Nine hundred eighty-four.
Four.
Four.
Very good. आता रिया आपल्याला दोन दोन नंबर घेऊन त्यातला बिग आणि स्मॉल नंबर कोणता आहे तो तुम्हाला करून दाखवणार आहे. रिया, नाव start.
Four hundred and eighty-nine. Four hundred and eighty-nine. Four hundred and ninety-eight.
Four hundred and ninety-eight.
Four hundred and ninety-eight.
Four hundred and ninety-eight.
Four hundred and eighty-nine.
Four hundred and eighty-nine.
Nine hundred and forty-eight.
Nine hundred and forty-eight.
Nine hundred and forty.
Nine hundred and eighty four.
Nine hundred and eighty-four.
Nine hundred and eighty four.
Nine hundred and eighty-four.
Nine hundred and forty eight.
Nine hundred and forty-eight.
Eight hundred and forty nine.
Eight hundred and forty-nine.
Eight hundred and ninety four.
Eight hundred and ninety-four.
Eight hundred and ninety four.
Eight hundred and ninety-four.
Eight hundred and forty nine.
Eight hundred and forty-nine.
आता दीपक आपल्याला दोन दोन नंबर घेऊन त्याच्यात कम्पेरिंग करून दाखवणार चिन्ह टाकून. चला, दोन दोन संख्या घे दीपक.
Four hundred and ninety eight.
Four hundred and ninety-eight.
Four hundred and eighty nine.
Four hundred and eighty-nine.
Nine hundred and forty eight.
Nine hundred and forty-eight.
Nine hundred and eighty four.
Nine hundred and eighty-four.
Four hundred eight hundred and forty nine.
Eight hundred and forty-nine.
Eight hundred and ninety four.
Eight hundred and ninety-four.
Very good. आता असेंडिंग डिसेंडिंग ऑर्डर आपल्याला करून दाखवणार आहे विराज. आमचे विद्यार्थी त्यांचे त्यांचे मॅथ प्रोजेक्ट सोडत होते. काही मुलांचा मॅथ प्रोजेक्ट पूर्णसुद्धा झालेला आहे. आता आपण पाहूया. बघा, हा हा प्रशिक आहे. हे बघा, याने तोच मॅथ प्रोजेक्ट सोडवलेला आहे. कुठे आहे? कुठून आहे? हे बघा, त्याचा मॅथ प्रोजेक्ट पूर्ण झालेला आहे. पलटव. व्हेरी गुड. पलटव. Very good. हे बघा, डिव्हिजनपर्यंत या मुलीसुद्धा आता मायनसपर्यंत चालली गेलेली आहे. म्हणजे सर्व विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने तुम्हाला
Eight hundred and
math project पूर्ण करताना दिसतील.
ninety-eight.
Four hundred and ninety eight.
Eight hundred and forty-nine.
Eight hundred and forty nine.
Nine hundred and eighty-four.
Nine hundred and eighty four.
Nine hundred and eighty-four.
Nine hundred and eighty four.
Nine hundred and forty-nine.
Eight hundred and forty nine.
Four hundred and ninety-eight.
Four hundred and ninety eight.
Four hundred and eighty-nine.
Four hundred and eighty nine.
Eight hundred and ninety-four.
Eight hundred and ninety four.
Nine hundred and forty-eight.
Nine hundred and forty eight.
Nine hundred and forty-eight.
Nine hundred and forty eight.
Eight hundred and ninety-four.
Eight hundred and ninety four.
Four hundred and eighty-nine.
Four hundred and eighty nine.
Very good. चला, आता पलटवा त्याला. हा, आता श्रेया आपल्याला त्यांची बेरीज करून दाखवणार आहे. तर श्रेया.
Eight hundred and forty nine. Eight hundred and Eight hundred and ninety four.
forty-nine. Eight hundred and ninety-four.
Four hundred eighty nine.
Four hundred
तेच नंबर पुन्हा मागे लिहित आहे.
Four hundred ninety eight.
Four hundred ninety-eight.
Nine hundred eighty four.
Nine hundred eighty-four.
Nine hundred Forty eight.
Nine hundred forty-eight.
Eight hundred ninety four plus eight hundred forty nine.
चला करा आता पटकन. गणित एक एक गणित एक एक गणित पूर्ण कर पहिल्यांदा.
Four
Very good, very good. चला पुढचं घे पटकन.
four hundred ninety eight
Four hundred ninety-eight
plus four hundred eighty nine.
plus four hundred eighty-nine.
Very good, very good.
Nine hundred eighty four.
Nine hundred eighty-four.
Nine hundred eighty four. Nine hundred four plus nine hundred forty eight.
बहुतेक मुलांचा मॅथ project तुम्हाला पूर्ण होत आलेला दिसत आहे. Very good, very good, very good.
Eight hundred ninety four
Plus.
plus eight hundred forty nine.
Eight hundred forty-nine.
Very good.
Four hundred ninety eight
Four hundred ninety-eight plus
plus four hundred eighty nine.
four hundred eighty-nine.
Very good.
Nine hundred eighty four.
Nine hundred eighty-four
Nine hundred four plus nine hundred forty eight.
plus nine hundred forty-eight.
पुढे तिकडे लिहायचं. Very good. आता पुढचे मायनसचे गणित रिया करून दाखवणार आहे. पटकन लिहे.
Eight hundred and ninety four.
Eight hundred ninety-four
Minus eight hundred and forty nine.
minus eight hundred forty-nine.
इकडचं. Very good. पटकन पटकन.
Four hundred and ninety eight. Four hundred and ninety eight. Four hundred and eighty nine.
Four hundred eighty-nine.
विशेष म्हणजे वजाबाकी करताना वरती मोठा अंक घेण्याचे विद्यार्थी चुकत नाही किंवा विसरत नाही, त्यामुळे त्यांची वजाबाकीचे उत्तर हे योग्य रीतीने येत असतात, बरोबर येत असतात.
Nine hundred and eighty four
Nine hundred eighty-four
minus nine hundred and forty eight.
minus nine hundred forty-eight.
Eight hundred and ninety four.
Eight hundred ninety-four
Ninety four minus eight hundred and forty nine.
minus eight hundred forty-nine.
Very good.
Four hundred ninety eight.
Four hundred ninety eight
Four hundred ninety eight minus four hundred and eighty nine.
minus four hundred and eighty nine.
Nine hundred and eighty four. Nine hundred and eighty four. Nine hundred and forty eight. Nine hundred and forty eight.
Very good. आता मल्टिपल करून दाखवणार आहे दीपक. पहिले तीन गणित जे आहेत तो फोर, फाय आणि सिक्स याने तो मल्टिपल करणार आहे. चल दीपक, कर बाळा, चल कर.
Four nine thirty six.
Very good.
Nine thirty six.
Four four sixteen.
सिक्स्टीनच्या, हां, very good.
Four eight thirty two.
Four eight thirty two.
नंतर एक मिळाला थर्टी थ्री. Very good. चला पुढे.
Five nine forty five.
Five nine forty.
बोलत राहा त्याच्याबरोबर तुम्ही.
Five eight forty. Five eight forty.
Five.
Five four twenty. Five four twenty.
Twenty four.
Very good. चला पुढचं.
Nine hundred and eighty four.
Nine hundred and eighty four.
Multiple by six.
Six. Multiply six.
हां.
Twenty four. Six four twenty four.
Six four twenty four.
Six eight forty eight. Six eight forty eight. Fifty. Six nine fifty four. Six nine fifty four. Fifty nine.
Very good. आता तिकडं लॅटिस घे, तू घे लॅटिस. विराज लॅटिस करणार आहे. हां, चल पटकन.
Eight hundred and forty nine. Eight hundred and multiply four.
Multiply four.
Eight hundred
Eight hundred forty nine multiply four. Four eight thirty two. Four four sixteen. Four nine thirty six. Three thousand two hundred
plus plus
plus one thou one hundred sixty.
One hundred sixty.
Plus thirty.
Six
Plus thirty six.
Three thousand three hundred and ninety six.
Very good, बरोबर आलं.
Three hundred and ninety six.
हं. तो स्केच पेन दे त्याला. हं, लिह.
Four four hundred four hundred eighty nine multiply five Five four twenty.
Eighty nine multiply five. Five four twenty.
Five eight forty.
Five eight forty.
Five nine forty five.
Five nine forty five.
Two thousand plus four hundred plus forty five.
Two thousand plus four hundred plus Forty five.
Two thousand four hundred and forty five.
बरोबर ना? हां, चला पुढे.
Nine hundred eighty four multiply six.
Nine hundred eighty four multiply by six.
Nine hundred eighty four multiply six.
Nine hundred eighty four Multiply six.
Six nine fifty four.
Six nine fifty four.
Six eight forty eight.
Six eight forty eight.
Six four twenty four.
Six four twenty four.
Five thousand four hundred
Thousand four hundred
plus four hundred eighty
four hundred eighty
plus twenty four
plus twenty four.
Five thousand nine hundred and four.
Very good. हां, चला पुढचं मल्टिपल करून दाखवू. पुढचा बॉक्स घे. तो दे पुढचा, पुढचा तक्ता दे तिला. म्हणजे पुढचा नंबर घ्या आता.
Nine hundred forty eight
Nine hundred forty eight
Multiple by six.
Multiply seven.
Seven. हां.
Seven.
Seven eight fifty six.
Seven eight fifty six.
Seven four twenty eight.
Seven four
Seven nine sixty three. Seven nine sixty three.
Very good.
Eight hundred ninety four
Eight hundred ninety four
multiply eight.
Multiply eight.
Eight four thirty two.
Eight four thirty two.
Eight nine thirty six.
Eight नाईनचा
Eight nine seventy two.
Very good.
Eight nine
Eight eight sixty four.
Four.
ठेवून हां बरोबर.
Four hundred ninety eight.
Four hundred ninety eight.
Nine एटचा seventy two.
Nine eight seventy two.
Nine नाईनचा eighty one.
Nine nine eighty one.
Eighty eight. Nine फोरचा thirty six.
Nine four thirty six.
Nine hundred forty eight.
Nine hundred forty eight.
Multiply seven.
Multiply seven.
Nine hundred forty eight multiply seven.
Forty Multiply seven.
Seven नाईनचा sixty three.
Seven nine sixty three.
Seven फोरचा twenty eight.
Seven four twenty eight.
Seven एटचा fifty six.
Seven eight fifty six.
Six thousand three hundred.
Six thousand three hundred.
Plus two hundred eighty.
Plus
Two hundred eighty plus fifty six. Plus fifty six.
Very good.
Six thousand six hundred thirty six.
Six thousand six hundred thirty six.
Eight hundred ninety four.
Eight hundred ninety four.
Multiply eight.
Multiply eight.
Eight hundred ninety four.
Eight hundred ninety four.
Multiply eight.
Multiply eight.
Eight एटचा sixty four.
Eight eight sixty four.
Eight नाईनचा seventy two.
Eight nine seventy two.
Eight फोरचा thirty two.
Eight four thirty two.
Six thousand four hundred.
Six thousand four hundred.
Seven hundred twenty.
Seven hundred twenty.
Plus thirty two.
Plus thirty two.
Seven thousand one hundred fifty two.
Seven thousand one hundred fifty two.
Four four hundred ninety eight.
Four hundred ninety eight.
Multiply nine.
Multiply nine.
Four hundred ninety eight.
Four hundred ninety eight.
Multiply nine.
Multiply nine.
Nine फोरचा thirty six.
Nine four thirty six.
Nine नाईनचा eighty one.
Nine nine eighty one.
Nine एटचा seventy two.
Nine eight seventy two.
Three thousand six hundred. Three thousand six hundred.
Three thousand six hundred.
Plus eight hundred ten.
Plus Eight hundred ten.
Plus seventy two.
Plus Seventy two.
Four thousand four hundred eighty two.
Four thousand four hundred eighty two.
आता रिया आपल्याला डिव्हिजन करून दाखवणार आहे. नंबर घे पहिल्यांदा.
Four hundred and eighty nine. Four hundred and eighty nine.
Four वनचा four.
Four वनचा four. Four वनचा four.
Four one
Four टूचा eight.
four two eight.
Four टूचा eight.
Four two eight.
Four hundred ninety eight. Four hundred ninety eight.
Four hundred ninety eight.
Four five पेक्षा लहान, त्याच्यामुळे आपण त्याला झिरोने भाग देतो. फाय नाईनचा forty five.
Five nine forty five.
Five नाईनचा forty five.
Five nine forty five.
Nine hundred and forty eight.
झाला तुझा?
Nine hundred and forty eight.
दाखव. कोणाकोणा झाले वरती बोट करा. Very good, very good, very good. थांब, अथर्वाचा झालाय.
Six फायचा थर्टी.
हां, पलटव पलटव पलटव. Very good. तुझा झालाय?
सिक्स एटचा forty eight.
हां, दाखव. ओके, पलटव. Very good. आणखी इकडं कोणा झाला?
Nine hundred and eighty four. Nine hundred and eighty four.
चालू आहे, चालू आहे. Okay, तिकडं कोणा झाला तुझा?
Seven वनचा seven.
Seven seven.
Seven फोरचा twenty eight.
Seven four
थांब थांब थांब. ओके, पलटव. ओके ओके, छान. आणि बाकीचे सोडवा. व्हेरी गुड. चालू आहे बाकीच्यांचं. हे बघा, यांचंही पूर्ण होत आलंय आता.
Eight hundred and ninety four.
Eight hundred and ninety four.
One minus eight zero. Eight वनचा eight.
Eight one eight.
Eight वनचा eight.
Eight one eight.
Eight वनचा eight.
Eight one eight.
Very good. चला पुढे पटकन.
Eight hundred and forty nine.
Eight hundred and forty nine.
Hundred forty nine. Eight nine पेक्षा लहान आहे, त्याच्यामुळे आपण त्याला झिरोने भागू. नाईन नाईनचा एटी वन. नाईन नाईनचा एटी वन. नाईन फोरचा thirty six.
Nine four thirty six.
Very good. या पद्धतीने आमच्या मुलांनी आपल्याला पूर्ण मॅथ प्रोजेक्ट हा सोडून दाखवलेला आहे आणि अतिशय छान पद्धतीने आमचे सर्व मुलं हे मॅथ प्रोजेक्ट पूर्ण करत असतात. धन्यवाद.